भेट आणण्याचं कारण म्हणजे खराब झाला म्हणलं नवा तर घ्यावाच लागणार आहे, त्याच्यामुळं आणलाय. दाखव रे फोन,
नको.
फोन त्याला. हा हे धर, मम्मीला दे. चला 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 चला, हा चल मुंबईला.
केवढं लांब झालं?
ती पप्पा आहे की
जा जा घेऊन मम्मी
जेवण केलं आप्या तू दीदी?
फडा होय, झाडा झाडून काढायचं त्याला.
हे बघा आता संध्याकाळी झाडून काढायचंय त्यांना. तर मित्रांनो आपण हा फोन घेतोय वैष्णवीसाठी आणि विषय काय माहिती आहे का, तिनं सांगितला पण नाही आणि तिचा मोबाईल जो आहे ना तो खराब झालेला आहे, पूर्ण डिस्प्ले तिचा पडून गेलेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला एक गिफ्ट देऊ तिला आपण, म्हणजे सरप्राईज देतोय आपण, कारण तिला काहीच माहीत नाही याच्याबद्दल आणि तिनं आपल्याला विशेष म्हणजे सांगितलं सुद्धा नाही आहे. पण आठ दहा दिवस झाले तिच्याकडे मोबाईल नाही आहे. आता मला घरी फोन लावायचा किंवा तिला मला लावायचा असेल तर प्रॉब्लेम येतो, पप्पाचा मोबाईल घरी राहतो त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो. तिच्यासाठी आपण हा मोबाईल घेतोय आणि तिला आज देतोय. बघू आता रात्री गेल्यानंतर तिचं काय रिॲक्शन राहील. तर तर चलो. तर कसे सगळे मजेत असाल ना?
बंद कर ना टीव्ही.
तर मित्रांनो आजचा विषय हे बघा, ही पप्पा पपई कुठे आहे का?
पपई पपई घे.
कुठे पपई?
ते घे.
कोणी आणली पपई?
पप्पाने.
हा कुठे पपई?
ए पुरी,
तिला ते फोटोच का
पपई कोणी आणली?
पप्पाने.
कुठे घी ती घी काप म्हणा मम्मीला, कापा.
ती घे पप्पा.
ही इथं इथं
ती ती घे, घेऊन जाते, जा घेऊन.
नाही नाही चाकू आणा, चाकू चाकू चाकू. हे बघा सगळ्या गोष्टी कळताय. आताशी थोडी तब्येतीतून चांगली झाली ना ते एकदम उड्या मारायला लागली, नाही तर दोन तीन दिवस शांतच होती. नाही का रे
हा अ बाई, पपई खायची हो बाई.
हा.
बाई, उचलू नका ना, उचलती का तुम्हाला?
हा दे त्याच्या हातात. हा ते घे. ती पपई घे.
जा जा घेऊन मम्मी
जेवण केलं आप्या तू दीदी?
फडा होय, झाडा झाडून काढायचं त्याला.
हे बघा आता संध्याकाळी झाडून काढायचंय त्यांना. छान छान झाडून घ्या. काय खाल्लं तू आता?
पपई.
का चॉकलेट
चॉकलेट
Chocolate chocolate
खाल्लं?
chocolate
chocolate
काय खाल्लं?
चॉकलेट म्हण ना चॉकलेट.
chocolate.
तर वैष्णवी मी तू आज भाजी काय केली?
पोरा
आज मेथी वरण.
मेथी वरण. तुम्ही मला तर विचारायला नाही भाजी काय करायची काय नाही, काय विषय, कॉल बी करत नाही, काहीच नाही.
पायपाशी फोटो काढायचे.
फोटो काढायचा तुझा?
हा,
तुझ्या फोनला काय झालंय?
फोनच नाही तिला, खराब झाला, खराब झाला फोन.
हा काय झालं त्याला?
बाई आली.
डिस्प्ले
हा
डिस्प्ले गेलेला आहे त्याचा.
डिस्प्ले गेलेला आहे का? मग दुरुस्त करायचा नाही का?
खराब झाला, मोबाईलच नाही.
बघू आता.
बघू आता, का नवा आणायचा आहे?
तो दुरुस्त करून घे.
रोज करू व्यवस्थित.
मग किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले तरी नाही.
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवसापासून म्हणजे असं काहीच नाही वाटलं, फोन नाही, काही नाही, काही नाही तर?
मामाच आहे ना.
हा
मामाच.
नानाचा मोबाईल,
हा.
हम्म.
नानाचा फोन वापरता?
हा.
मोबाईल म्हणजे
तुला असं व्हिडिओ व्हिडिओ त्याच्यात बघायला काही हे नाही का?
मला नाही आवड आहे छंद त्याचा.
तर मित्रांनो, हिला काही जास्त आवड नाही म्हणते ती फोनचा. पण आताच तुम्हाला माहिती आहे, आता प्रत्येकाला मोबाईल शिवाय जमत नाही, कारण रील बघते, युट्यूबवर व्हिडिओ बघतात, सगळ्या गोष्टीसाठी. आणि स्वतः व्हिडिओमध्ये असती, व्हिडिओ बनवते आणि ती म्हणते की मला त्याची काही एवढी आवड नाही, असा विषय. पण मोबाईल पाहिजे ना बाबा आता, त्याला तरी दुरुस्त करायला डिस्प्ले गेला म्हटल्यावर काय दुरुस्त करून काही मतलब नाही.
हा.
कारण ही पोरगी, ही जी पोरगी आहे ना, ही मोबाईल दिवसभर ही ठेवती का?
आता
तुला नाही छंद, पण हिला
तिला बघायला लागतं गाणं.
काय बघती तू? काय
पप्पा.
घ्यायचा घ्यायचा घ्यायचा.
हा,
काय घ्यायचं तुला? काय द्यायचं?
काय द्यायचं?
मोबाईल.
काय द्यायचं?
मग आणायचा का तुला नवा मोबाईल का जुनाच दुरुस्त करायचा? पण ती काय म्हणते, आवड नाही आहे, काही नाही आहे, तर जुनाच दुरुस्त करू अशी म्हणतीये.
जुनाच करू. थांब ना ग.
हा हे धर, मम्मीला दे. चला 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 चला, हा चल मुंबईला गेला चौदा पर्यंत. चल मम्मीला दे ना, मम्मीचा आहे तो फोन. फोन चल मम्मीला दे ना, मम्मीला चल ना. ते बघ तिकडं तिकडं, चल घे घे.
मुंबई.
कोणाचा आहे?
आई आई.
हा चल आईला घेऊन दे मग दे. हा चल.
पाडा का?
पा मित्रांनो, फेकून द्याला मोबाईल. कोणाचा आहे? मम्मीला. चल मम्मीला दे, चल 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 चल, मी घेऊन चालतो तुला. चल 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 चल. मम्मीला नाही द्यायचा का? ते पण फोन आहे, गाणं गाणं गाणं. चंदू
मंदू मंदू.
हे बघ, चंदू चंदू, चल चल, उचल मोबाईल, मोबाईल घे, चल.
मुंबई.
हे बघ याच्यात मोबाईल आहे, हे बघ
आता यामध्ये बसायला बाई.
हे बघ याच्यात मोबाईल आहे, हे बघ हे बघ हे बघ.
बाई. कोणाला?
कोणाला द्यायचा?
Dandu.
हा चल धर, हे दे मम्मीला. चल चल वर वैशूला द्या.
कोणाला दे ना?
O. Dandu.
हा दी मम्मीला.
D.
उचल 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 त्याला उचल.
मोबाईल उचल ना.
O. O.
तेव्हा मित्रांनो कशी पळतीये हे बघा.
हा, धर, धर, धर.
हे मोबाईल आणलाय कारण आता दोन तीन दिवस झाले हिचं दुखत होतं, हे होतं. नानाचा मोबाईल नानाकडे नव्हता आणि फोन लावला तर नाना बाहेर असायचे, त्याच्यामुळे हिला फोन आणला. कसं वाटतं रे
चांगलं वाटायला लागलं फोन? ए पालथ्या म्हणे का, पालथ्या म्हणे
फोन? कसं आहे माहिती आहे का, फोन हे गरजेचाच आहे प्रत्येकाला, त्याच्यामुळं आणलाय. तर तिला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, फोन ची गरज नाही आहे तिला, ती तसं म्हणते, पण मोबाईल प्रत्येकाला पाहिजे. आपल्याला जसा लागतो तसा प्रत्येकाला मोबाईल पाहिजे. आणि तुम्ही म्हणत असाल आईसाठी, आईसाठी पण एक घेतलेला आहे, छोटासा आहे पण तो, कारण ती जास्त घरी असते त्याच्यामुळे यूज होत नाही त्याचा. आणि नानाकडे पण एक मोबाईल आहे, तर बघू आपण नानाचं बी चेंज करू, कारण त्यांच्याकडे जुना आहे, त्याच्यात काय जास्त यूट्यूब ते चालत नाही आणि त्यांना यूट्यूब पाहिजे सवय आहे.
ही लागलं मागायचं फोन.
पण हा मोबाईल घेण्याचं कारण म्हणजे पंधरा दिवस झाले तिच्याकडे फोन नाही आहे. ती काही म्हणली नाही, कारण बाकीच्यासारखं असं नाही की बाबा घ्यायचं आणि पाहिजेच, हाच पाहिजे तोच पाहिजे. तिला काही नाही, नॉर्मली एक समजा पाहिजे होता तर रिअलमीचा आणलाय, पण एकदम मस्त फीचर्स आहे त्याच्यात आणि व्हिडिओ पण चांगले येते, फोटो पण चांगले येते आणि व्हिडिओ बघायला की हिचे फो व्हिडिओ काढायला तर काम येणारच आहे. पण एक छोटीशी भेट आणली आपण, कारण ते खराब झालेलं असल्यामुळे भेट आणण्याचं कारण म्हणजे खराब झालं म्हणलं नवा तर घ्यावाच लागणार आहे, त्याच्यामुळं आणलाय. दाखव रे फोन,
नको.
खोल त्याला,
I A I A
काय? हा त्याच्यात तर देते ना.
तरी
ते वर घे खोका.
टाकू का?
नाही नाही, त्याच्यावर नाही.
Satu Mama
बाबा.
Satu I I P P A
काय कदर आला बाई आपल्याला.
हे बघा
हा
I A
इकडून दाव, चालू कर,
हा
I
देते ना
A I
बाई, काय करावं?
charging आहे ना त्याचं. हे बघा
तुमचं वरण सांडी नो माय पोरगी.
I I two.
एकदम मस्त आहे. आवडला का तुला?
हो.
फीचर बिचर एकदम मस्त आहे, त्यात व्हिडिओ चांगले येतात. आणि हे बघा इकडं काय करायली रे दीदी, ए दीदी काय करतो?
वांदे वांदे.
आई वैष्णवी काय म्हणते?
कावड गेलो होतो.
आणि मोबाईल आणण्याचा विषय म्हणजे आई आणि वैष्णवी घरी असते, इमर्जन्सी काही कॉल करायचा असेल, घरचं काही काम असेल ना तर प्रॉब्लेम येते. नाना कधी कधी शेतात असते, बाहेर असते, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं म्हटलं चला आज काहीतरी घेऊनच जाऊ, कारण पंधरा दिवसापासून ते दुसरा कुठे आहे रे फोन, कुठे ठेवलाय? त्या फोनमध्ये डायरेक्ट स्क्रीनच बाहेर पडायला लागली त्याच्यातली, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या. पंधरा दिवसापासून म्हटलं बघू म्हणते का तर आणायचा का नाही, पण तिचं काही नाही आहे तसं, आणला तर चांगलाच आहे, नाही आणला तर तिनं काही असं मागितलं नाही हाच पाहिजे म्हणून, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि घरी फोन एक पाहिजेच त्याच्यासाठी. आणि आता अँड्रॉइड शिवाय राहत नाही, साधे फोन काय कोण चालवत नाही. आईचा जो आहे तो बंदच पडलेला आहे, कारण वापरायचं कामच नाही, त्याच्यावर काही दिसत नाही काही नाही, त्याच्यामुळे तिनं काही हेच नाही केला. आणि स्क्रीनचं तिला काही समजत नाही, त्याच्यामुळं ते तसंच आहे.
आलं बाई आपल्याला हो.
काय करते आई?
मी
हे बघा ही कार्टून काय करतो आप्या,
हे अप्पा.
काय खायला?
तूप तूप टाकायचं.
हे बघा कालच बिमार होती तर काही नाही, पण आज मस्त पैकी जेवण करायला लागली.
जेवू दे आवने, जेवू दे. अगं आवने जेवण.